My name is Divyata Shivaji Piwal. मी वाचलेले पुस्तक मदनलाल धिंगरा. मदनलालचा जन्म पंजाबमध्ये झाला. त्याचे वडील डॉक्टर होते. त्याचे वडील उच्च शिक्षणासाठी इंग्लंडमध्ये गेले. त्यांना सुद्धा वाटायचे मी पण इंग्लंडमध्ये जावे, पण त्यांचे वडील नाही म्हणाले. पण त्यांनी ठरवले मी इंग्लंडमध्ये जाणार, म्हणून त्यांनी त्यांच्या चुलत भावाची मदत घेतली व ते मुंबईला गेले. तिथे इंग्लंडमध्ये जाणाऱ्या बोटीची चौकशी केली व बोटीमध्ये बसून इंग्लंडला गेले. ते जेव्हा इंग्लंडमध्ये गेले तेव्हा त्यांचे वय एकवीस वर्षे होते. इंग्लंडमध्ये गेल्यावर त्यांना समजले इंग्लंडमध्ये इंडिया हाऊस नावाचे घर आहे. या घरामध्ये सावरकर राहतात. ते त्या घरामध्ये गेले. तिथे त्यांना सावरकर भेटले. त्यांनी तिथे बसून गप्पा केल्या. काही वेळाने सावरकरांना समजले की आपण एकामेकासाठीच बनलेलो आहोत. त्यांनी मदनलालला आपलं ध्येय सांगितले. तेव्हा मदनलाल म्हणला, मीही भार भारत स्वातंत्र्यासाठी लढेन. मग सावरकर त्याला शाबाश म्हणाले. त्या दोघांनी प्रतिज्ञा घेतली की स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळवूनच ते मरणार. म्हणून त्या दोघांनी तेव्हापासून लढायला सुरुवात केली. एक दिवस त्या दोघांनी सभा घेतली. सभेमध्ये सगळे आले व सभेला एक माणूस खूप विरोध करत होता. तो होता वायली. एके दिवशी सावरकरांना ते कळले. सावरकर मदनलालला म्हणाले, या वायलीचा मृत्यू आपल्याला करायला लागतो. म्हणून ते म्हणाले, आपण या वायलीला बंदुकीने मारू. मदनलालने बंदूक खरेदी केली व सराव केला. एके दिवशी एक सभा होती. त्या सभेला वायली आला. मदनलालही तिथे गेला. मदनलालने चार पाच बंदूक घेतल्या होत्या व प्रत्येक बंदुकीमध्ये अकरा अकरा गोळ्या भरल्या. त्याने वायलीला एका कडेला घेऊन वायलीला मारले. तेवढ्यात तिथे एक डॉक्टर आले. त्यांनी वायली जिवंत होऊ शकतो का हे पाहायला लागले. तेवढ्यात मदनलालने त्यांनाही गोळी मारली. पाठीमागून काही लोक आले व मदनलालला पकडले. मदनलालला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर दोन जणांच्या मृत्यूचा खटला टाकण्यात आला. काही दिवसांनी त्याला कोर्टमध्ये नेण्यात आले. कोर्टमध्ये त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली व त्यांना त्यांची शेवटची इच्छा विचारण्यात आली. शेवटची त्यांची शेवटची इच्छा होती, माझा मृतदेहाला कोणीही हात लावू देऊ नये. त्यांच्या फाशीची तारीख होती सोळा जुलै. सोळा जुलै हा दिवस उजाडला. त्यांना फाशी देण्यात आली व त्यांच्या मृतदेहाचे सगळे हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे करण्यात आले.